पोक्सो सारख्या गंभीर गुन्हा दाखल करण्यास विलंब करणाऱ्या इचलकरंजीतील शहापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांची जमावानं चांगलीच कान उघडणी केली. या प्रकरणी सूर्यवंशी यांना तातडीनं निलंबित करावं अशी मागणी पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांच्याकडे करत 2 दिवसात निलंबन झालं नाही तर शहापूर पोलीस ठाण्याच्या दारातच उपोषण करण्याचा इशाराही मोर्चेकऱ्यांनी दिलाय. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी बाबासाहेब बांडार याला अटक करून न्यायालयात हजर केलं असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजीतील यड्राव फाटा परिसरात बाबासाहेब बांडार याचं घरीच किराणा दुकान आहे. दुकानात खाऊन येण्यासाठी आलेल्या अल्पवयीन मुलीशी बांडार यानं लज्जास्पद वर्तन केलं. या संदर्भात फिर्याद देण्यासाठी आलेल्या पीडित मुलीच्या आईला फिर्याद न घेता उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात बसवून घेण्यात आलं. या संदर्भात शनिवारी रात्री उशिरा संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. पोलिसांनी तातडीनं संशयित आरोपीच्या घराभोवती मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला. दरम्यान आज पुन्हा मोठा जमाव घोषणा देत शहापूर पोलीस ठाण्याकडे आला. जोरदार घोषणाबाजी सुरू झाल्यानं पोलीस ठाण्याबाहेर काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. शहरातील तिन्ही पोलीस ठाण्यातील पोलीस बंदोबस्त मागून घेण्यात आला. याचवेळी आमदार राहुल आवाडे आल्यानंतर हजारोंचा जमाव थेट शहापूर पोलीस ठाण्यात घुसला. यावेळी पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांची जमावानं पोलीस उपाधीक्षक गायकवाड यांच्या उपस्थितीत चांगलीच कान उघडणी केली. सूर्यवंशी यांना 2 दिवसात निलंबित केलं नाही तर आपण स्वतः पीडिता सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसह पोलीस ठाण्याच्या दारातच उपोषण करण्याचा इशारा आमदार आवाडे यांनी दिलाय.